चंद्रपूरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या विशेष पथकानं पुन्हा एका दारू तस्करानं अवैध दारू तस्करीसाठी वापरलेली लेटेस्ट युक्ती उघड केली आहे. या कारवाईत अवैध दारू तस्करांनी पिकअप वाहनाच्या मागील माल ठेवण्याच्या जागेखाली दारू तस्करीसाठी खास अलमारीसारखा लॉकिंग कप्पा तयार केल्याचं उघड झालंय. यावेळी पोलिसांनी 4,10,000 रुपये किमतीच्या 41 पेट्या देशी दारूचा साठा जप्त केला आणि 3 आरोपींना अटक करत कारवाई दरम्यान फरार झालेल्या आरोपींचा शोध सुरू केलाय. चंद्रपूर जिल्ह्यात दारूबंदी लागू होऊन 2 वर्ष पूर्ण होत आहेत. या कालावधीत काही दारू तस्करांनी कधी भाजी विक्रीचा तर कधी घरगुती गॅस विक्रीचा बहाणा करून दारूबंदीला शह देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी त्यांचे हे सर्व प्रयत्न हाणून पाडले. 2 दिवसांपूर्वीच पोलिसांनी एका दारू तस्करानं मॅटेडोर आणि पिकअप वाहनाच्या मागील माल ठेवण्याच्या जागेखाली दारू तस्करीसाठी तयार केलेल्या खास सरकत्या कप्प्याचा पर्दाफाश केला होता. या कारवाईत एकूण 7 आरोपींना लाखो रुपयांच्या दारू साठ्यासह अटक झाली होती. या कारवाईची सर्वत्र चर्चा असतानाच चंद्रपूरच्या उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या विशेष पथकानं 30 जुलैच्या रात्री पुन्हा एका दारू तस्करानं दारू तस्करीसाठी लावलेल्या एका नव्या युक्तीचा पर्दाफाश केलाय. यावेळी दारू तस्करानं दारू तस्करीकरिता गेल्याच महिन्यात घेतलेल्या नव्या पिकअप टेम्पोमध्ये माल ठेवण्याच्या जागेखाली 2 लॉक सिस्टीम असलेला एक अलमारीसारखा खास कप्पा तयार केला होता, ज्यामध्ये अतिशय सफाईदार पद्धतीनं ही दारू लपवून आणल्या जायची. याविषयीची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकानं सापळा रचला आणि त्यानंतर या वाहनांची झडती घेतली. पण प्रथम दर्शनी या वाहनामध्ये दारूसाठा आढळला नाही आणि खबऱ्यानं दिलेली माहिती पक्की असल्यामुळं पोलिसांनी कसून चौकशी केली असता याच वाहनांमध्ये दारू तस्करीसाठी तयार करण्यात आलेल्या या अलमारीसारख्या कप्प्याचा खुलासा झाला. यावेळी पोलिसांनी देशी दारूच्या 41 पेट्या जप्त केल्या असून याची किंमत 4,10,000 रुपये इतकी आहे. या दारूसह 5 लाख रुपये किमतीचे वाहन देखील पोलिसांनी जप्त केलं असून या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. याबाबत live चंद्रपूरशी अधिक बातचीत करत आहेत उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नायक.
दारूबंदीची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस प्रशासन नेहमी नाकाबंदी करत असतं. त्या नाकाबंदीला चुकवण्यासाठी दारूची वाहतूक करणारे अनेक नवीन उपाय शोधत आहेत. त्या उपायातलाच एक भाग म्हणून कालचा आपण दारूबंदीची केस पाहता येईल. त्यामध्ये जी नवीन व्हेकल आहे, व्हेकलची जी मागची बाजू आहे त्याच्यावर 2 शीट टाकलेले आहेत, मोठे शीट टाकलेले आहेत. बाहेरून जर पाहिलं तर आपल्याला अजिबात दारू आहे म्हणून असं ओळखू येत नाही. तथापि दोन बाजूला 2 हिंज दिलेले आहेत आणि गोदरेज कपाटामध्ये किंवा ट्रेझरीमध्ये जे लॉक वापरतो ती लॉक सिस्टम त्यांनी वापरलेली आहे आरोपितांनी आणि त्या कीशिवाय कुठल्याही पद्धतीने तो जो खाचा तयार केलेला आहे, खाचा निघत नाही आणि आपल्याला दारू आहे का असं कळत नाही. दोन कीचा वापर करून तो आपल्याला सिस्टम ओपन करावं लागते. म्हणजे एवढ्या उपाययोजना करूनसुद्धा या पद्धतीने दारू तस्करी सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक मॅडम आणि माननीय अप्पर पोलीस अधीक्षक सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण अशा कित्येक उपायांनी जरी दारू आणलेली असेल तरी आपण ते निश्चितपणे पकडू याचा मला विश्वास आहे. या प्रकरणामध्ये आपण 3 आरोपी आहेत, एक आरोपी आपला वॉन्टेड आहे, एकूण 4 आरोपी, 41 पेट्या देशी दारू आहे, तर साधारणतः 4,10,000ची दारू आणि मागच्या महिन्यात खरेदी केलेली नवी गाडी असं 5 लाख.
अगदी काल परवाच पोलिसांनी अवैध दारू तस्कराने लावलेल्या अनेक युक्त्या उघडकीला आणल्या, पण आजच्या कारवाईमुळं अशा अनेक युक्त्या जिल्ह्यात अस्तित्वात असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं असून या युक्त्यांचं वस्त्रहरण करण्याचं आव्हान पोलिसांसमोर उभं ठाकलं आहे.